370 कलम हटवल्यानंतर सरकारने असं सांगितलं की आम्ही भारत देशातला आणि जम्मू आणि काश्मीरमधला जो काही दहशतवाद आहे तो संपूर्णपणे नेस्तनाबूत केलेला आहे आणि अशातच जम्मू आणि काश्मीरचं पर्यटन हे देखील वाढत आहे. 2024चं जर सरकारची आकडेवारी बघितली तर जम्मू आणि काश्मीरमध्ये 35 लाख पर्यटकांनी भेट दिलेली आहे. परंतु हे असताना आणि जम्मू काश्मीरमधला जो काही दहशतवाद आहे, अतिरेकीवाद आहे, तो आम्ही संपूर्णपणे नेस्तनाबूत केलेला आहे असं सांगत असतानाच काल 22 एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी अतिशय एक भ्याड हल्ला झाला आणि यामध्ये 28 लोक अतिशय दुर्दैवीपणे मृत्युमुखी पडले. आणि खरं पहलगाम हे जर गाव आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं हे जे गाव आहे ते काश्मीरच्या बॉर्डरवरतील गाव नसून हे गाव काश्मीरमधील एक अतिशय मध्यवर्ती ठिकाण आहे आणि काश्मीरमधीलच एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हजारो पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि अशामध्येच या ठिकाणी दहशतवादी हल्ला होतोय, या ठिकाणी आतंकवादी हल्ला होतोय, ही खऱ्या अर्थानं खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे. दहशतवाद्यांनी धर्म विचारून जर मारलं जात असेल, धर्म विचारून जर गोळी घातली जात असेल तर ही खरंच अतिशय चुकीची गोष्ट आहे. परंतु या सर्वांनी, सर्व देशवासियांनी एकजुटीनं सोबत येऊन या भ्याड हल्ल्याच्या विरोधात तोंड देण्याची गरज आहे. परंतु जर आपण काल पाहिलं तर बीजेपीच्या छत्तीसगडच्या अधिकृत सोशल मीडियाच्या हँडलवरून एक फोटो पोस्ट करण्यात आला, एक पोस्ट करण्यात आली. त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की धर्म पूछा जात नाही, अशा प्रकारची एक पोस्ट करण्यात आली आणि त्या पोस्टवरती तेथील मृतदेहाचं सध्याला एआयचं जिबली व्हर्जिन आहे, ते जिबली मृतदेहाचा जिबली फोटो पोस्ट करण्यात आला. ही अतिशय विकृत घटना बीजेपीच्या सोशल मीडियाच्या अधिकृत हँडलवरून पोस्ट करण्यात आली. ही अतिशय खरंच एक निंदनीय आणि दुःखदायक गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं या भारत देशातील नागरिकांना या जाती धर्माच्या साखळदंडातून हे साखळदंड तोडून बाहेर येण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार असताना देखील हिंदूंवरती हल्ले होत आहेत, ही खरंच खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे. इतर ठिकाणी जर आपण बघितलं तर अशा संवेदनशील ठिकाणी नेते मंडळी जाताना पाठीमागे पुढे 100 सैनिकांचा ताफा असतो, 100 सैनिक यांच्या सिक्युरिटीसाठी असतात. परंतु हजारो पर्यटक पहलगाम या ठिकाणी असताना देखील या ठिकाणी कुठल्याही आपल्या एका सैनिकी बलाचं त्या ठिकाणी सिक्युरिटी नव्हती. आपल्या इंटेलिजन्स यंत्रणाचं तिथं कुठलंही काम दिसून आलेलं नाही. त्याचबरोबर एक देखील फोर्स त्या ठिकाणी नव्हता. ही खरंच खूप चुकीची गोष्ट आहे.
पुलवामा हल्ल्यात देखील त्यावेळेस वापरलं गेलेलं RDX कुठून आलं याचा तपास अद्यापही लागलेला नाही. हे अतिरेकी भारताची बॉर्डर क्रॉस करून एवढी मोठी मोठी शस्त्र घेऊन येतातच कशी, हा खरा अर्थानं मोठा प्रश्न आहे. दुकानदाराचा धर्म कळावा म्हणून त्या दुकानावरती त्या दुकानदाराच्या नावाची पाटी लावायला लावणं, तसेच माणसाचा धर्म विचारून त्याच्यावरती गोळी चालवणं, ह्या गोष्टीत बरंचसं साम्य आहे. सरकारचे समर्थक धर्म आणि जात या विषयावरती बोलतात, परंतु सरकारी यंत्रणा, इंटेलिजन्स यंत्रणा, त्याच्याबरोबर पोलीस फोर्स, इतर सैनिकी फोर्स याच्याबद्दल बोलायला कुणीही तयार नाही. हे सरकार समर्थक निवडणुका जवळ आल्या आणि निवडणुकामध्ये जे कोणी लोक शहीद होत आहेत, जवान शहीद होत आहेत आणि या शहीद झालेल्या जवानाचा, यांच्या बलिदानाचा वापर करून मत मिळवण्याचं, मत मागण्याचं काम देखील हे करतायत. हा प्रकार जो आहे तो अत्यंत किळसवाणा प्रकार आहे आणि या सरकारच्या समर्थकांनी तो थांबवला पाहिजे. आणि याच्या विरोधात जाऊन त्यांनी ह्या यंत्रणा कशा सपशेल अपयशी ठरतायत याचं देखील विचारलं पाहिजे. अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून निष्पाप नागरिकांना ठार मारणं हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे, परंतु यामध्ये सरकारची यंत्रणा काय करत होती हा देखील महत्वाचा भाग आहे. परंतु आता याला हिंदू मुस्लिम रंग देणं ही मात्र अतिशय चुकीची गोष्ट आहे. देशाच्या कुठल्याही शत्रूला देशाची एकता आणि अखंडता धोक्यात आणायची असते. धर्म विचारून हल्ला झाला असेल तर यात कुठेतरी भारतातील काही लोक जबाबदार आहेत, कारण काही लोकांनी सातत्यानं हिंदू मुस्लिम राजकारण चालवले आहे आणि त्याचाच हा एक परिणाम आहे. धर्म विचारून हल्ला करणारे आणि बाहेरच्या देशातून येत आहेत आणि जात विचारून हल्ला करणारे हे देशातील कानाकोपऱ्यात दबा धरून बसले आहेत. यात यंत्रणाचं आणि इंटेलिजन्स यंत्रणाचं खूप मोठं फेल्युअर आहे आणि सत्ताधाऱ्यांची उन्मादपूर्वक वक्तव्य हे देखील याला खूप जबाबदार आहे. म्हणूनच असे करत बसण्यापेक्षा सर्वांनी एकत्र येऊन भारतातील एकजुटीला प्राधान्य दिलं पाहिजे.